नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहत कृषी उत्पन्न बाजार समिती पिंपळगाव बसवंतसह मनमाड, चांदवड, दिंडोरी, लासलगाव, विंचूर, येवला येथील आजचे एकोणतीस जून दोन हजार चोवीस रोजचे कांदा बाजारभाव. शेतकरी मित्रांनो, पाहूयात नाशिक जिल्ह्यात आज कांदा बाजारभाव काय निघाला. सुरुवात करूया दिंडोरी इथून. तीनशे क्विंटल आवक दाखल झाली. दोन हजार सहाशे चाळीसपासून तीन हजार दोनशे पंच्याहत्तर, सरासरी दोन हजार आठशे साठपर्यंत उन्हाळा कांदा दिंडोरी येथे आज विकला गेला. तसेच कृषी उत्पन्न बाजार समिती पिंपळगाव बसवंत येथे अकरा हजार पाचशे क्विंटल आवक दाखल झाली. आठशेपासून ते तीन हजार चारशे, सरासरी तीन हजारपर्यंत आज उन्हाळा कांदा इथे प्रत्येक क्विंटलला आज विकला गेला आहे. तसेच कृषी उत्पन्न बाजार समिती चांदवड येथे उन्हाळा कांद्यासाठी पाच हजार दोनशे क्विंटल आवक दाखल झाली. एक हजारपासून ते जास्तीत जास्त तीन हजार दोनशे एक्क्याण्णवपर्यंत इथे उन्हाळा कांदा विकला. सरासरी दोन हजार नऊशे ऐंशीपर्यंत इथे उन्हाळा कांदा प्रत्येक क्विंटलसाठी आज विकला गेला आहे. तसेच लासलगाव विंचूर येथील सहा हजार शंभर क्विंटल आवक दाखल झाली. एक हजारपासून तीन हजार दोनशे, सरासरी तीन हजारपर्यंत कांदा विंचूर बाजार समितीमध्ये विकला गेला आहे. येवला येथे तीन हजार क्विंटल आवक दाखल झाली. आठशेपासून दोन हजार नऊशे एकवीस, सरासरी दोन हजार सातशेपर्यंत येवला येथे उन्हाळा कांदा विकला गेला. शेतकरी मित्रांनो, येथे नाशिक जिल्ह्यातील कांदा बाजारभाव व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. आपल्या कांदा उत्पादक शेतकरी मित्रांना व्हिडिओ हा शेअर करा. धन्यवाद.